कल्याण लोकसभेसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून वैशाली दरेकर यांना ठाकरे गटातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वैशाली दरेकर यांनी मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे काल अंबरनाथ शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या कार्यालयात वैशाली दरेकर यांनी कार्यकर्त्यांची भेट घेतली यावेळी त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांशी वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत कार्यकर्त्यांना संबोधित देखील केलं या दरम्यान पत्रकारांशी संवाद साधताना कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर दरेकर यांनी जोरदार टीका केली दोन दिवसांपूर्वी बदलापुरात पार पडलेल्या महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीला अनेक इंजिन असल्याने आघाडी भरकटल्याची टीका केली होती मात्र आता फडणवीसांच्या याच टीकेला वैशाली दरेकर यांनी उत्तर आहे आमची भरकटलेली गाडी असली तरी तुमच्या नवीन नवीन इंजिन मधून कितपत धूर निघतो ते पहा असा टोला फडणवीसांना लगावला आता त्यांना काही टीका करायचीच असेल फडणवीसांना तर ते करणारच आहेत टीका कारण त्याशिवाय त्यांचा टीआरपी पण म्हणजे न्यूज चॅनलचा कसा वाढणार आहे देवेंद्र फडणवीस काहीतरी बोलणारच ठीक आहे म्हणायचं आमची भरकटलेली गाडी दे डबे नसलेले इंजिन असू दे तुम्ही नवीन नवीन इंजिन जॉईन करताय तुमच्या ह्याला त्यांनी कितपत तुमचा धूर निघतो ते बघा आम्हाला काही सांगू नका तर उद्धवजींच्या धमन्यांमध्ये बाळासाहेबांचं रक्त आहे त्यामुळे बाळासाहेबांचे विचार कसे जगावेत हे उद्धव ठाकरेंकडे त्यांनी बघावं असा टोला वैशाली दरेकर यांनी शिंदे सेनेला तेच तर मी म्हणते की ही शिवसेनेची खासियत आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करणं ही, ही शिवसेनेची खासियत आहे आणि ते मला असं वाटतं की मान्य बाळासाहेब ठाकरेंपासून चालत आलेला आहे आणि उद्धवजींच्या धमन्यांमध्ये त्यांचं रक्त आहे हे किती बोंबलले ना की बाळासाहेबांचे विचार आहे यांच्यातल्या एकाला एक जरी फक्त एकच प्रश्न विचारा की बाळासाहेबांचे विचार आहेत काय ते आम्हाला सांगा एकाही शब्दात कोणालाही सांगता येणार नाहीये परंतु बाळासाहेबांचे विचार कसे जगावेत हे उद्धव साहेबांकडनं त्यांनी आता बघावं कारण बाळासाहेब जसे सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट देऊन तू मी पण आहे तुझ्याबरोबर लढायला हेच शब्द मान्य उद्धव साहेबांचे आहेत त्यांनी मला सांगितलं वैशाली तू या रिंगणामध्ये मी तुझ्याबरोबर लढायला तयार आहे मीही उतरलोय लढायला आपण हे युद्ध नक्की जिंकूया तर ज्याच्या डोक्यामध्ये सगळे विषय क्लिअर असतात त्यांना या ठिकाणी त्या ठिकाणी असं करत बसण्याची वेळ येत नाही असं म्हणत खासदार श्रीकांत शिंदेवर दरेकर यांनी टीका करत त्यांची नक्कल देखील केली अ म्हणजे काय माहिती का आता बऱ्याचदा यायला विचारला तर प्रश्न ज्याच्याकडे काहीतरी विचारांची एक ठेवण असते ना म्हणजे डोक्यामध्ये काहीतरी पक्षाबद्दलचे किंवा आपण जे काम करतोय आपल्या सध्याची परिस्थिती असेल किंवा समाजामध्ये जे काय चाललंय ह्याचे विचार ज्याच्या मेंदूमध्ये में क्लिअर असतात तो कधी या ठिकाणी त्या ठिकाणी मग असं असं करत नाही कारण त्याच्याकडे त्याच्या मेंदू मध्ये ते तयार असतं की आज मी अंबरनाथ मध्ये आले अंबरनाथ मधल्या लोकांचे प्रश्न काय मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही इथले विचारलात ना की अंबरनाथचे काय प्रश्न आहेत बोला तो तुम्हाला झटात झट सांगेल कारण का तो, तो रोज अंबरनाथ मध्ये रस्तो रस्ते फिरतोय तो, तो अनुभवत आहे जो अनुभवतो ना त्याच्या डोक्यामध्ये सगळे विचार क्लिअर असतात यावेळी भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नीने मला शुभेच्छा देत विजयी भव असं म्हणत शुभाशीर्वाद देखील दिल्याचं दरेकर यांनी सांगितलं काय म्हणजे हा प्रश्न मला इतक्या वेळा विचारला गेला ना की मला आता ते शुभाशीर्वाद शुभाशीर्वाद असं बोलून बोलून आता ते हे झालंय की त्या काय भेटल्या एक ती साधी सरळ गृहिणी ला आहे आज त्यांना तिथे यावं लागलंय कारण गणपतचेत नाहीये नाहीयेत तिथे ते आतमध्ये आहेत जेलमध्ये एका गुन्ह्यामध्ये परंतु त्यांना ज्याला भेटले त्याला त्यांना थोडस भरून पण आलं त्या मला म्हंटल्या की मी त्यांना मिस करते त्यांच्या यजमानांना त्यांनी असं सांगितलं कि त्या मिस करतायत त्यांना म्हटलं हो आता त्याला काय आपण करू शकत नाही जी आहे गोष्ट ती स्वीकारायला लागेल त्यांना ठीक आहे पण तुम्ही उभ्यात उमेदवारी आहे तुम्हाला मिळालेली तुम्हाला माझे शुभाशीर्वाद आहे आणि विजयी भव उदंड प्रतिसाद आहे नागरिकांचा आहे लोक येऊन समोरून येऊन आम्हाला सांगतात की आम्हाला तुमचं काम करायचंय आमचा नंबर लिहून घ्या आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर द्या तुमच्या इथल्या पदाधिकाऱ्यांचा किंवा कार्यकर्त्यांचा आम्हाला आमच्या इथे एवढी माणसं आहेत सगळ्यांना मशालाच जिंकून द्यायची त्यामुळे उदंड प्रतिसाद आहे आणि खूप चांगला आहे आणि तीच कुठेतरी भीती आहे अजून जाहीर नाही झाली उमेदवारी कमळ का पण माहित नाही क्वेश्चन मार्क आहे कोणी दिला तेहतीस टक्के आरक्षण सुरुवात कोणी केली माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सर्वप्रथम तेहतीस टक्के आरक्षण आणलं महाराष्ट्रामध्ये हे लक्षात आहे का त्यांना माहिती आहे का याची माहिती करून म्हणायचं त्यांनी आणलं आरक्षण ज्याला ते पंचायत राज आणखीन स्थानिक आपल्या संस्थांमध्ये स्थानिक संस्थांमध्ये आलं बरोबर आहे म्हणजे महानगरपालिकेनगर त्याच्यानंतर आज ते पुढे सरकलेलं आहे आज ज्यांनी ते आरक्षणाचा विषय मांडलाय तो कंप्लीट व्हायला त्यासाठी सेन्सस व्हावं ला लागेल महिलांची संख्या किती आहे काय आहे हे सगळं व्हावं लागेल त्याला येईपर्यंत दोन हजार एकोणतीस उजळू शकत आता नाही आता म्हणायचं सर्वसामान्य कार्यकर्त्यांना दिलेलं आहे ते फक्त ध्यानात घ्या डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज